लग्नानंतर होईलच प्रेम. भाग तीस. अद्वैतने आपल्या ओठांनी तिच्या मानेवर स्पर्श केला आणि स्वराचा संपूर्ण देह स्तब्ध झाला. अचानक अद्वैतला काय झालं होतं ते तिला समजत नव्हतं, पण आता ना ती काही बोलत होती ना हलत होती. अद्वैतने तिच्या हातांवर हलक्या हाताने आपले तळवे फिरवायला सुरुवात केली. स्वरा थोडीशी शहारली. अद्वैतच्या हातांची ती हालचाल तिला अस्वस्थ करू लागली होती. ती थोडीशी तडफडत त्याला दूर होण्याचा प्रयत्न करत होती, पण अद्वैतने तिला पुन्हा स्वतःकडे ओढलं. स्वराची पाठ अद्वैतच्या छातीला लागली होती आणि अद्वैतचे हात स्वराच्या कमरेवरून हळूहळू तिच्या पोटावर घट्ट होत चालले होते. स्वरा हळू आवाजात म्हणाली, मला झोपायचं आहे, झोप येते. पण अद्वैतला तिला सोडायचं नव्हतं. तो पुन्हा एकदा तिच्या खांद्यावर आणि मानेवर ओठ टेकवत म्हणाला, झोप ना. स्वरा हलकीशी तडफडली. अद्वैतने तिला पलटवलं आणि तिची कंबर ओढत अगदी जवळ घेतलं. स्वराचे हात त्याच्या छातीवर टेकले आणि ती त्याला पाहू लागली. अद्वैत तिच्या चेहऱ्यावर हलक्याने बोटं फिरवत मंद स्वरात म्हणाला, प्रत्येक वेळी माझ्यापासून पळणं गरजेचं नाहीये मिसेस स्वरा अद्वैत राणा. मी कुठे पळते? स्वराने पटकन उत्तर दिलं. अद्वैतने तिच्या गोंडस चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तर मग सिद्ध कर. ती त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. अद्वैतने आपल्या एका हाताने स्वतःच्या ओठांना स्पर्श केला आणि मग हलक्या हाताने स्वराच्या ओठांनाही छेडलं. स्वराने नजरा इकडे तिकडे वळवल्या. अद्वैत तिचा हात सोडत म्हणाला, अच्छा ठीक आहे, जा, नाही देत त्रास. हे बोलून तो मागे वळला आणि पुढे जाणार होता, तेवढ्यात स्वराने त्याला मागून मिठी मारली. अद्वैतचे पाय थांबले आणि त्याच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली, पण त्याने ती पटकन लपवली. त्याचा उद्देश अजूनही फक्त स्वराला छळण्याचा होता. स्वरा त्याच्या पाठीत आपलं मस्तक टेकवत म्हणाली, मी खरंच नाही पळत. अद्वैत पुन्हा म्हणाला, तर मग प्रूव्ह कर. ती विचारात पडली. ती त्याच्या समोर आली आणि त्याच्याकडे पाहू लागली, जणू काही खात्री करत होती की तो खरंच हे सगळं अपेक्षित करत आहे का. पण अद्वैतच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. तो तसाच शांत उभा होता. स्वराकडे आता दुसरा पर्याय नव्हता. ती त्याला मनवणार होती आणि त्याचं ऐकणार होती. ती त्याच्या अगदी जवळ गेली आणि आपले हात त्याच्या मानेवर टाकले. ती आपल्या पंजांवर उभी राहिली आणि अद्वैतने तिला सांभाळण्यासाठी तिच्या कंबरेला घट्ट धरलं. स्वरा आणि अद्वैत अगदी जवळ आले होते. स्वराने एका हाताने अद्वैतच्या डोळ्यांवर हलकच झाक घातली, पण तो शांतच राहिला. ती मनातच बोलू लागली, काय पण गोष्टी करवतात माझ्याकडून, असं थोडीच असतं. ती लहान मुलासारखी मनात त्याची तक्रार करत होती, पण तिला समोरून बोलायची हिंमत नव्हती. तिने आपले पाय अजून थोडे उचलले आणि अद्वैतच्या आणखी जवळ गेली. अद्वैत तिच्या श्वासांचा उष्णपणा आपल्या चेहऱ्यावर स्पष्ट जाणवू शकत होता आणि ती जवळ येत असताना त्याच्या हातांची पकड स्वराच्या कंबरेवर घट्ट होत चालली होती. स्वराने डोळे बंद केले आणि खोल श्वास घेत अद्वैतच्या ओठांवर ओठ टेकवले.
त्याचवेळी अद्वैतने स्वराचा हात आपल्या डोळ्यांवरून बाजूला केला आणि तिच्या कंबरेची पकड आणखी घट्ट करत तिला झटदिशी उचललं. स्वराने आपल्या पायांनी त्याच्या कंबरेला घट्ट पकडलं आणि दोघं त्या इंटेन्स आणि डीप किसमध्ये हरवले. अद्वैत तिला थेट उचलून बेडवर घेऊन गेला. स्वराने डोळे उघडत खोल श्वास घेत त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्या अगदी जवळ होता. अद्वैतने पुन्हा एकदा तिच्या ओठांना किस करायला सुरुवात केली आणि हळूहळू दोघेही एकमेकांमध्ये गुंतत गेले. आज स्वरा देखील त्याला तितक्याच जोशाने साथ देत होती. अद्वैतने डोळे उघडत तिला पाहिलं आणि तिच्या मानेवर आपले ओठ टेकवले. स्वरा स्वतःला सावरत खोल श्वास घेत होती. तिचे हात कधी अद्वैतच्या केसांमध्ये जात होते तर कधी त्याच्या पाठीवर फिरत होते. अद्वैतने पुन्हा एकदा थांबून तिच्याकडे पाहिलं. स्वराच्या नजरा त्याच्या नजरेला भिडल्या आणि स्वराने अद्वैतला हलकसं ढकललं आणि त्याच्या शेजारी पडत ती आता त्याच्यावर आली. अद्वैत तिच्याकडे पाहत होता. स्वराने झुकत त्याच्या ओठांवर किस केलं आणि मग त्याच्या संपूर्ण चेहऱ्यावर हलक्या किनी त्याला साद घालू लागली. अद्वैतच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. आज स्वराचा अंदाज अगदी वेगळा होता. स्वराने अद्वैतच्या मानेवर किस करत हलकासा चावा घेतला. अद्वैत ताबडतोब बोलला, विचारसुद्धा करू नकोस. माझी मीटिंग आहे उद्या. जर निशाण राहिला तर मग तू बघ. स्वराने त्याला रोखून पाहिलं आणि आपल्या मानेकडे इशारा करत म्हणाली, आणि हे सगळं काय आहे? सांगणार आहात का? मी काय सांगू लोकांना मग? अद्वैत पटकन नजर बाजूला घेत म्हणाला, बोल काहीही. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि झुकून जोरात त्याच्या मानेवर चावा घेतला. अद्वैत एका आहसोबत तिच्या कंबरेवरची पका घट करत म्हणाला, गिलेहरीपासून मांजर होत चालली आहेस. थोडा तरी विचार कर, लागेल. स्वरा तोंड वाकडं करत म्हणाली, अशा गोष्टी करू नका मग, ज्यामुळे मला मांजर व्हावं लागेल. हे बोलून तिने तिथेच त्याला पुन्हा किस केलं. अद्वैतने हसत आपल्या डोळ्यांना विश्रांती दिली. स्वराचे ओठ आता त्याच्या छातीवर फिरू लागले. तेव्हाच अद्वैत तिला पकडत पुन्हा स्वतःच्या खाली करत म्हणाला, बस झालं तुझं, झोप आता. स्वराने मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत तिच्या कपाळावर एक हलकं किस घेत म्हणाला, उद्या कॉलेज जायचं आहे तुला आणि मला दोघांनाही. हे आपण नंतर कंटिन्यू करू. स्वराने त्याचं बोलणं ऐकून त्याच्या छातीवर एक जोरदार ठोसा दिला. अद्वैत हसला आणि तिला स्वतःच्या छातीशी लपवून म्हणाला, ठीक आहे, माझी चूक. स्वराने आपले हात त्याच्या कंबरेभोवती गुंफले आणि डोळे मिटून घेतले. अद्वैत हळूहळू तिचे केस मोकळे करत राहिला आणि काही वेळातच स्वरा झोपी गेली. अद्वैत तिच्या कपाळावर पुन्हा एकदा किस केलं आणि हलकासा तिच्या ओठांवर स्पर्श करत म्हणाला, तुझ्यासोबत पुढे जाणं सोपं होत, पण आपल्या नात्याला पूर्णत्व द्यायला अजून बरंच काही बाकी आहे.
तो हसला, स्वराला अजून जवळ घेतलं आणि डोळे मिटून झोपी गेला. नेक्स्ट मॉर्निंग, मिहिरचं ऑफिस. मिहिर शांतपणे आपल्या केबिनमध्ये बसून काम करत होता. आहिरा मात्र काहीशी चिडलेली होती. ती बाहेर आपल्या डेस्कवर बसून मनाशीच बोलत होती, मैत्री करू काय खाक मैत्री करू, करू तर करू काय, काही समजत नाहीये. हा माणूस इतका कॉम्प्लिकेटेड का आहे? ती अजूनच चिडू लागली. तेव्हाच मिहिरने इंटरकॉम उचलला आणि अहिराला कॉल लावला. अहिराचा फोन वाजला. तिने कानाला लावला आणि मिहिरचा गडद, शांत आवाज ऐकू आला, "Come into my cabin." Ahira लगेच त्याच्या केबिनमध्ये पोहोचली. मिहिर तिला काही फायली देत म्हणाला, "एकदा बघून घे, आजच्या मीटिंगसाठी आहेत." अहिराने फायली घेतल्या आणि इकडे तिकडे पाहू लागली. मिहिरने तिला तसंच उभं पाहिलं आणि विचारलं, "काय झालं, बोल ना. तुम्ही काल का नाही आलात?" ती पटकन बोलली. मिहिरला आठवलं की काल त्याच्या घरी स्थळ पाहायला लोक आले होते. त्याच्या आईचा मेलोड्रामा अखेर काम करून गेला होता. तो खोल श्वास घेत अहिराकडे पाहत म्हणाला, "काही नाही, फक्त माझी आई माझं लग्न ठरवण्याच्या तयारीत आहे." हे ऐकून अहिराला जोरदार धक्का बसला. ती धक्क्याने बोलली, "What? But why? कसं काय?" तिला एवढं हैराण पाहून मेहर पण काहीसा आश्चर्यचकित झाला. अहिराने पटकन स्वतःला सावरलं आणि विचारलं, "इतक्या लवकर फिक्स झालं लग्न?" मेहर तिच्याकडे पाहत राहिला, तर तिने लगेच आपली चूक सुधारली, "माझ्या म्हणण्याचा अर्थ म्हणजे लग्न कन्फर्म झालं का?" मिहिरने शांतपणे उत्तर दिलं, "तुला माझ्या पर्सनल लाईफमध्ये मोठा इंटरेस्ट आहे हा. पी ए आहेस, याचा अर्थ असा नाही की माझ्या वैयक्तिक आयुष्यात घुसशील." हे ऐकून अहिराचा चेहरा उतरला. "नाही, फायनल झालेलं नाहीये, बट ऑलमोस्ट डन. मुलगी म्हणते की आपल्याला दोन तीनदा भेटायला हवं, जसं डेट, शॉपिंग आणि असं काही, जेणेकरून आपण एकत्र वेळ घालवून कम्पॅटेबिलिटी चेक करू शकू." आहिरा हलकस "ओ" म्हणाली. मग म्हणाली, "ठीक आहे, समजलं मला." हे बोलून ती शांतपणे फायली घेऊन केबिनच्या बाहेर निघून गेली. पण तिचा चेहरा आता अगदी उतरलेला होता. तिला वाईट वाटत होतं. ज्याच्यावर ती मनातून प्रेम करत होती, तो माणूस खरंच कुणा दुसऱ्याचा होणार होता का? खुशीने तिचा लटकलेला चेहरा पाहिला आणि विचारलं, "तुला काय झालं? आज बॉसने ओरडलं का? नॉर्मली असं होत नाही." आहिराने तिला पाहिलं आणि हळू आवाजात उदास होऊन म्हणाली, "नाही, ते काही बोलले नाही. फक्त माझा मूड ठीक नाही." हे बोलून ती फायली वाचायला लागली. खुशीला काहीच समजलं नाही. पण जेव्हा अहिराने काहीच सांगितलं नाही, तेव्हा तिनेही पुन्हा स्वतःला आपल्या कामात गुंतवून घेतलं. इकडे अद्वैत स्वराला घेऊन कॉलेजमध्ये पोहोचला. स्वराने चेहरा फुगवून घेतला होता. अद्वैत तिला थांबवत म्हणाला, "चेहरा फुगवून काही मिळणार नाही. तू जे केलं ते विसरलीस का? उलट माझ्यावरच राग करत आहेस?" स्वराने त्याला घुरून पाहिलं आणि तिच्या छोट्या छोट्या हातांनी त्याच्या बाजूवर मारत म्हणाली, "तुम्ही खूप गंदे आहात.
तुमच्यामुळे बघा किती निशाण पडलेत. मला हाय नेक टॉप घालून यावं लागलं. अद्वैतने आपल्या शर्टची कॉलर हलवली आणि म्हणाला, याबद्दल काय मत आहे तुमचं मॅडम? म्हणून माझ्यावर राग करणं बंद कर. मीही कुठे तुझ्यावर रागावतोय जे तू माझ्यावरच तुटून पडतेस. स्वराने हात बांधले आणि तोंड वाकडं करत म्हणाली, तुमचं तर काही दिसत नाही ना. माझं बघा किती झालंय, मी तर फक्त एक दोनच दिलेत. अद्वैत तिच्या जवळ जात हळूच तिच्या कानात पुटपुटला, तू हवं तर मला डझनभर हिक्कीच देऊ शकतेस, मला काहीच प्रॉब्लेम नाही. उलट बरंच आहे, मुली लांब राहतील, त्यांना कळेल की माझ्या लाईफमध्ये आधीच कुणी आहे. हे बोलून त्याने हलकसं I wink केलं. स्वराने मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. हा माणूस तिला चिडवण्याची एकही संधी सोडत नव्हता. स्वराने त्याला घुरून पाहिलं आणि त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला लांब करत म्हणाली, बस झालं तुमचं. स्वतःची चूक कधी मान्य करत नाही, उलट माझ्याकडून वेडवाकडं बोलून घेताय. हे बोलून ती कारमधून उतरून निघून गेली. अद्वैत तिच्याकडे पाहून हसू लागला. थोड्या वेळाने तो क्लासमध्ये पोहोचला. आज क्लासचं वातावरण पूर्ण बदललं होतं. जिथे स्वरा नेहमी एकटीच बसून बोर होत होती, तर आज तिला काही मुलं वेढून बसलेली होती. स्वराला हे सगळं अजब वाटत होतं. तिला समजत नव्हतं, अचानक इतकं बदललं कसं? तिच्याशी नेहमी फक्त एकच मुलगी बोलायची, तिची बेंचमेट. पण आज संपूर्ण क्लास तिच्याभोवती होता. अद्वैत जेव्हा क्लासमध्ये आला तेव्हा त्याने हे सगळं पाहिलं आणि हळूच स्मित करत मनात विचार केला, त्या फोटो स्कॅन्डलचा एकच फायदा झाला की सरूला काही मित्र मिळाले. तसंही लेक्चरचे चारच दिवस उरलेत, मग तिला हे इतकं विचित्र वाटणार नाही. जेव्हा सगळ्यांनी अद्वैतकडे पाहिलं तेव्हा ते शांतपणे आपल्या आपल्या जागेवर जाऊन बसले आणि अद्वैतने क्लास सुरू केला. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.